नमस्कार. kolhapur येथे 8 ऑक्टोबर 2025 रोजी प्रायव्हेट हायस्कूलमध्ये झालेल्या padmashree girish prabhune यांच्या अमृत महोत्सवी सत्कार सोहळ्याप्रसंगी डॉक्टर संजय पुरी यांनी मनोगत व्यक्त केले. बघूयात एक क्षण.
महामहिम राज्यपाल श्री राजेंद्र आर्लेकर, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अखिल भारतीय सदस्य श्री सुहासराव हिरेमठ आणि आज ज्यांचा विशेष सत्कार आहे, त्यांच्या कार्याचा गौरव आहे, असे आमचे सगळ्यांचे प्रेरणा पुरुष, bhatake vimukt समाजातील जीवन जगणाऱ्या अनेक शोषित, पीडित, वंचित बांधवांच्या जगण्यातलं रहस्य उलगडून त्यांच्याविषयी कार्य करणारे नव संशोधक आणि आज जे भटक्या मुक्तांविषयीचं स्वरूप बदललेलं दिसतंय, त्यांच्याविषयीच्या धारणेचं, त्याचे जनक padmashree girish prabhune. मला हे सांगायला आनंद वाटेल की maharashtraच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असा अभ्यास झाला जो गिरीशजींनी केला आणि त्यांची करंगुळी घेऊन आम्ही त्यांच्यासोबत चाललो. गिरीशजी पुढे निघाले आणि maharashtraमध्ये एक मोठी चळवळ उभी राहिली. संघाच्या लक्षात आलं की हे काम अग्रक्रमाने करण्याची आवश्यकता आहे, अन्यथा आपण बघतो समाजाविषयी, सामाजिकतेविषयी बोलल्या खूप जातात पण केल्या काही जात नाही. परंतु अशा ह्या वंचित पीडित बांधवांचं जगणं आणि त्याच्याविषयीचं काहीतरी कार्य उभारणं हे maharashtraत पहिल्यांदा गिरीशजी यांनी केलेलं आहे, म्हणून ते थोर आहे. त्यांनी हे करत असताना maharashtraचा प्रत्येक तालुका पिंजून काढला, हजारो वस्त्यांना त्यांनी भेटी दिल्या, तिथला अभ्यास केला आणि प्रत्यक्षात ते कसं जगणं आहे हे एका मध्यमवर्गीय किंवा लघुमध्यमवर्गीय यांच्या लक्षात आल्यावर त्यांनाही आश्चर्य वाटतं की हे असं जगणं असतं का? ज्यांना राहायला छत नाही, प्यायला पाणी नाही, मुलांना शिक्षण नाही, हाताला नोकरी नाही, पारंपरिक व्यवसाय नाही आणि आयुष्यभर भटकंती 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 आणि कायमचं दारिद्र्य ज्यांच्या पदरात पडलं त्यांच्याविषयीचं काम मी तुम्हाला अभिमानाने सांगतो, भारतामध्ये पहिल्यांदा जर कोणी केलं असेल कार्यरूपाने ते गिरीशजींनी केलेलं आहे. आणि ते नुसतं कार्य केलं नाही त्यांनी, त्याविषयीचे बारीक बारीक कंगोरे त्यांच्या समाज जीवनातले, त्यांच्या परिस्थितीचे शोधून काढले आणि त्याच्यावर उपायही त्यांनी केले. भाषण दिले जातं, केलं काही जात नाही, परंतु ते त्यांनी केलं. आता ते पहिले आपल्या समाजातील, आपल्या सगळ्या संस्कारातील महापुरुष आहेत असं मला वाटतं. आणि मी असं सांगू इच्छितो की प्रचंड बदल या समाजामध्ये होतो आत्ता. त्यांच्या मनामधले विचार, त्यांच्या मनामधले प्रश्न, त्यांच्या भावविश्वामध्ये असलेले स्वप्न, ही भटक्यामुक्तांची जी आजची अवस्था आहे त्या सगळ्यांचे त्यांना जागृत करणारे गिरीशजी यांना मी शतशत प्रणाम करून माझे शब्द संपवतो. धन्यवाद.